वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. दमोताई वारकरी निवासी जीवनशाळा कंधाणे, झोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील जीवनशाळेत 50 ते 55 अनाथ व गोरगरिबांचे मुलं विनामूल्य आध्यात्मिक व शालेय शिक्षण घेत आहेत. या मुलांनी व सर्व सेवेधारी व संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण प्रकाश महाराज गांगुर्डे कंधाणेकर यांनी सर्वांनी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील कुमारी यज्ञाताईला योग्य न्याय मिळावा म्हणून दमोताई वारकरी निवासी जीवनशाळा कंधाणे परिवाराने 10 दिवस सुतक पाळून आज सुतक काढले. यज्ञादिदीला योग्य न्याय मिळावा ही शासन दरबारी प्रार्थना. हरिभक्त परायण प्रकाश महाराज गांगुर्डे कंधाणेकर, दमोताई वारकरी निवासी जीवनशाळा कंधाणे परिवार आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV media news, doctor Tukaram Gawali, Malegaon.
Ramakrishna Hari. मी प्रकाश महाराज गांगुर्डे, कंधाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अनाथ व गोरगरिबांच्या लेकरांसाठी दमोताई वारकरी जीवन शाळा चालवत असतो. आमचे घोषवाक्य आहे, व्यक्ती निर्माण राष्ट्र निर्माण करायचं असेल तर मुलांच्या ओठावर कोणती गाणी आहेत याच्यावर त्याचं भविष्य पुढे अवलंबून असतं. या वारकरी मुलांना सुसंस्कारित करून या देशाला, या समाजाला एक सुजाण नागरिक देण्याचं काम या जीवनशाळेच्या माध्यमातून आम्ही विनामूल्य चालवत असतो. गेल्या काही दिवसापूर्वी डोंगराळे या ठिकाणी यज्ञादिदीच्या ज्या प्रकाराने निर्घृणपणे अत्याचार करण्यात आलेला आहे, तिचे हत्या करण्यात आलेली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आमचे संपूर्ण दमोताई वारकरी जीवन शाळेतील साधक विद्यार्थ्यांनी अतिशय हळहळ व्यक्त करून 10 दिवस सर्वांनी सुतक पाळलं. सर्वांनी 10 दिवस यज्ञदिदीला प्रार्थना केली की तिला न्याय मिळायला हवा, म्हणून सर्वांनी 10 दिवस सुतक पाळून आज 10व्या दिवशी आम्ही तिच्या नावाने मुंडन करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं सर्वांना एक विनंती करेल की प्रत्येकाच्या मनामध्ये सद्भावना जागृत राहावी, प्रत्येकाची नीतिमूल्य, जीवनमूल्य प्रत्येकाने विकसित करावी. हा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही समाजाला देत आहोत. रामकृष्ण हरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.